आज मला माझ्या डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या प्रेग्नेन्सीमध्ये ना कॉम्प्लिकेशन सुरू झालेले आहेत म्हणून. आणि माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये ना सर्व काही व्यवस्थित सुरू असताना हे असं अचानक झालं, त्याच्यामुळे आम्ही दोघं खूप जास्त टेन्शनमध्ये गेलेलो होतो. झालं असं की सर्व काही व्यवस्थित होतं, पण दोन तीन दिवसापासून ना माझ्या एका पायामध्ये खूप जास्त क्रॅम्प येत होता. मला हे म्हटले की चला आपण हॉस्पिटलला जाऊया आणि चेकअप करूया. डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरांनी सर्व चेकअप केलं, बाळाची ग्रोथ पण व्यवस्थित होती, माझं वेट गेन पण व्यवस्थित झालेलं होतं. पण सरांनी माझा ज्यावेळेस पाय चेक केला ना, त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या पायाला पूर्णपणे व्हेरिकोस वेन आलेले आहेत. आता व्हेरिकोस वेन म्हणजे काय, तर ज्या काही पायाच्या शिरा असतात किंवा वेन्स असतात ना, त्या डायलेट झाल्या होत्या, एकदम फुगल्या होत्या. आणि त्याच्यासाठी डॉक्टरांनी मला सांगितलं काहीही ट्रीटमेंट नाही आहे, तुम्ही स्टॉकीज विअर करा. जसजसे तुमचे महिने वाढणार आहेत किंवा जसजसं तुमचं पोट वाढणार आहे ना, तसं तसं तुमचे व्हेरिकोस वेनसुद्धा वाढणार आहेत. आणि ते ऐकून ना मी खूप जास्त टेन्शनमध्ये गेले, कारण की मी व्हेरिकोस वेनचे पेशंट बघितलेले आहेत, त्यांचे कॉम्प्लिकेशनसुद्धा मला माहिती आहेत, त्याच्यामुळे अजून जास्त टेन्शन येत होतं. असो, तुम्हाला जर त्याच्यावरती काही केअर किंवा ट्रीटमेंट जर माहीत असेल ना, तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की मी नक्की ट्राय करेल. मला आहे ना माझा पाय बरा करायचा आहे. त्यानंतर ना आम्ही घरी आलो, घरी आल्यानंतर स्किन केअर वगैरे केलं आणि परत झोपी गेलो. सो असं होतं माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.